नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव ठकसेन शंकर डोके, मुक्काम कुमशेत, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, पोस्ट शिरवली बुद्रुक. माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट एक्क्याण्णव ब्याऐंशी डबल झिरो. मी कावेरी कंपनीचे अल्मेरा हे फरशीचे वाण लावलेले आहे.
मोठी लढाई र
हे ही उगवण क्षमता शंभर टक्के आहे. रोग शक्ती चांगली आहे. भरघोस उत्पन्न आहे. हे वाण मी पवार ब्रदर्स इथून घेतलेले आहे, नारंगाव. सर्व शेतकऱ्यांना सांगत आहे, हे वाण तुम्ही लावा.
वादळ तुझ तू राजा आसमानी जबळ.